नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे हिरवी मिरचीचा ठेचा. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे. ही अर्धी वाटी मी हिरवी मिरची घेतलेली आहे. याच्यात आहे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्या अंदाजानुसार टाकायचे. आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी शेंगदाणे जास्त वापरतो वापरलेत. आणि ह्याच्यात आहे एक चमचा जिरी, एक चमचा मीठ आणि हे लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या घ्यायच्या, आपल्या याच्यानुसार अंदाजानुसार घ्यायच्या. जास्त लसण घातल्यावर तर ठेशाला छान चव येते. जास्त म्हणजे पंधरा वीस घ्यायच्या आपल्या अंदाजानुसार. प्रत्येकाचं कसं आहे, लसण वगैरे वापरण्याचं हे राहतं, थोडं वेगळी राहते. आम्ही जर हिरव्या मिरचीचे याला लसण जास्तच घालतो. आता काय करूया आपण, ह्या मिरच्या काय केल्यात मी धुवून स्वच्छ धुतले आहेत आणि त्या काय केलेल्या आहेत, धुवून त्याचे देठं काढले आणि मग हा तवा गरम करून घेतला आणि त्याच्यावर आपण भाजून घेऊया चांगले. खूप झटपट होतो हिरवी मिरचीचा ठेचा आणि खायला पण छान लागतो, झणझणीत मस्त. आता सध्या एवढ्या मिरच्या तिखट येत नाहीयेत, मिरची थोडी मिडियमच तिखट राहते आणि जास्त तिखट मिरच्याचा ठेचा खाल्ल्या जात नाही, त्याच्यामुळे मीडियम तिखटाच्याच मिरचीचा हिरवी मिरचीचा ठेचा करायचा, जेणेकरून तो खायला पण चांगला राहतो आणि माणूस आवडीने खातो. आता ह्या हिरव्या मिरच्या आपण चांगल्या भाजून घेऊया. फुल गॅसवर चांगला भाजून घ्यायचा हा हिरवी मिरची. शेंगदाणे मी भाजूनच ठेवले होते, ते थोडे नंतर गरम करून घेणार आहे. शेंगदाणे सुद्धा लालसर भाजून घ्यायचे. आणि त्याच्यातच आपण काय करूया, हा लसण पण याच्यातच टाकूया, म्हणजे लसणाच्या पाकळ्या पण छान भाजल्या जातात.
आता मी काय करणार आहे, हे लसण आणि हिरवी मिरची चांगली हे झालेले आहे आणि हे शेंगदाणे मी काय केलेले आहेत, भाजून घेतले होते अगोदरच भाजीसाठी, तेच मी ही करायला लागले. हे याच्यात टाकून घेऊया आपण आता मीठ ते, आणि गॅस बंद करूया. शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे हिरवी मिरचीच्या अगोदर. मी गॅस बंद केला आणि थोडं तेल टाकून काय करते, झाकून ठेवते. हिरवी मिरचीचा ठेचा ठसका चांगलाच हे होतो. काय केलं, एक्झॉस्ट फॅन चालू करून घेतलाय. मस्त हे झालंय आता शेंगदाणे आणि मिरची हे मी काढून घेते. तवा जास्त गरम आहे ना, त्याच्यामुळे काय होईल, मी याच्यावरच काय करणार आहे, थोडंसं तेल गरम करून घेणार आहे. नंतर परत आपण त्या तेलामध्ये तो ठेचा टाकूया. थोडंसं हे करू, तवा गरम आहे ना त्याच्यामुळे ते गरम होतं तेल. आणि हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, जास्त बारीक करायचं नाही. जास्त मी बारीक करत नाहीये, थोडं हिरवी मिरची लसण काय करते थोडं मोठालच ठेवलेलं आहे. बारीक केलं ना तर ठेचा चांगला लागत नाही, थोडं मोठंच ठेवायचं. परत तेल ते तवा गरम करायला ठेवलाय आणि त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे मी दोन पळ्या. थोडीशी जिरी टाकूया आपण.
हे पहा, मी काय केलंय, असा जाडसरच ते मिक्सरला काढून घेतलेलं आहे. मी याच्यात काय करते आता, थोडी जिरे टाकून घेते, गॅस बंद करते आणि हा ठेचा याच्यात टाकून घेते. याच्यात आपण मीठ टाकलं होतं, लसण टाकला होता आणि हिरवी मिरची आणि थोडे शेंगदाणे, आणि आपण काय केलंय, हे जाडसरच हे करून घेतलेलं आहे. कमी वेळात झटपट ही रेसिपी हे होती, रेसिपी होती. रेसिपी म्हणण्यापेक्षा हे एक फोडणी लावायला हिरवी मिरचीचा ठेचा, जेव्हा आपण फिक्कं वरण भात करतो पोळी, तेव्हा हा हिरवी मिरचीचा, किंवा तुम्ही भाकरी बरोबर पण खाऊ शकता, खायला खूप छान लागतो. बऱ्याच जणांना काही खूप तिखट लागतो, आम्हाला थोडं मीडियम तिखटाची हिरव्या मिरचीचा मी ठेचा बनवते, जेणेकरून तो खाल्ला जातो आणि पटकन संपतो. झाला आपला हा हिरवी मिरचीचा ठेचा तयार. जास्त वेळ न लागता कमी वेळामध्ये झटपट होणारा हा हिरवी मिरचीचा ठेचा. झणझणीत म्हणण्यापेक्षा मीडियम हिरवी मिरचीचा ठेचा. हे पहा, हा झाला हिरवी मिरचीचा ठेचा तयार. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.